नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं यूट्यूब चॅनल लातूर property Adda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोड, जुना रेणापूर नाका, दीपज्योतीनगरच्या लोकेशनला 2 BHK row house विक्रीसाठी आलेलं आहे. ज्यांना कुणाला हे रो हाऊस विक्री करायचं असेल, रो हाऊस खरेदी करायचं असेल, त्यांनी ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हे 2 BHK row house पाहायला मिळू शकतं. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल लातूर property Adda. आज आपल्याकडे दीपज्योतीनगरच्या लोकेशनमध्ये 2 BHK स्वतंत्र रो हाऊस विक्रीसाठी आलेलं आहे. रेट 55 लाख रुपये, विथ फर्निचर आहे. जसं रूममध्ये तुम्हाला फर्निचर दिसते तसं फर्निचरसह हे रो हाऊस आपल्याकडे विक्रीसाठी आलेलं आहे. रेट 55 लाख रुपये आहे. जुना रेणापूर नाका, दीपज्योतीनगरचं जे लोकेशन आहे त्या लोकेशनमध्ये मेन रोडपासून अगदी जवळ आहे. लोन देखील तुम्हाला यावरती मिळू शकतं. त्यावर 70 ते 80% लोन तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतं. विथ फर्निचर आहे. 55 लाख रुपये रेट आहे. प्रॉपर्टी पाहण्यासाठी ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्ट्या पाहायला मिळू शकतात. समोरच्या बाजूला बघू शकते, किचनला पूर्ण फर्निचर केलेलं आहे.